सन्माननीय श्री गुरु विद्या आहे आणि कमी वेळेमध्ये बॅटिंग करायची असल्यामुळे मी कोराचे नाव घेत जयबाई व्यासपीठाचे सर्वजण मान्यवर समोर उपस्थित बोलतो बोलली आता ज्यांनी आपल्या समोर बरोबर व्यक्त केलं ते सन्माननीय सर्वजी पारकर हे शहर विकास आघाडी यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांच्या मनोगतामध्ये आपल्याला टूपिडकी दिसली असेल कटकोलीसाठी विजन दिसलं असेल आणि कडकोली हे का शहर विकास आघाडीच्या हातात नगराध्यक्ष पद सहित सगळे नगरसेवक मिळून आले पाहिजे यासाठी जे काय म्हणलं संदेश पाहत यांनी आपल्या समोर इथे ठेवलेलं आहे आपण सगळे त्यावर विचार करा विनंती करण्यासाठी आम्ही सगळे जमले कंट्रोल बघतोय ही आघाडी गायब होण्यासाठी पण अनेक अडचणी आल्या आणि आज हे चित्र जे आपल्या समोर दिसत ते कुठला हेतू या शहर विकास आघाडीचा असा नाही पेरी साहेब असतील सावंत साहेब असतील मोरे असतील संजयचे आंबे असतील स्वतः संजय असतील आणि आमचं हे पूर्ण असतील हे फक्त गणपतीची सेवा करण्यासाठी एकत्र आलेलं आहे बाकी इतर कुठल्याही विषयासाठी त्यांचा पैसा आम्हाला विकत घेऊ शकत नाही कुठली लोक आम्हाला घाबरू ना शकत नाही पण कणकवली आणि कटोलीचा कारभार पारदर्शक राहायला पाहिजे तो लोकांच्या हिताचा राहायला पाहिजे कोणाला नगरपंचायतीच्या भेटीमध्ये जाताना घाबरून तो भयमुक्त वरती केला पाहिजे आणि वरती गेल्यानंतर कॅबिन मध्ये दिसताना आपल्या खिशात किती आणले हे त्यांनी मोजता काम आहे अशी नगरपालिका आपल्याला उभी अशी नगरपालिका उभी करायची आहे दाखले कोणाला हवे असतील दुरुस्ती कोणाला करायची असेल कोणाला नवीन मागण्या परवानगी हवी असेल तर मी मालवणमध्ये माझ्या सगळ्या नगरसेवकाला आणि नगराध्यक्षाला शपथ घ्यायला लावली जर कोण आमचा नगरसेवक नगराध्यक्ष जर तुम्हाला परवानगी देत नसेल काहीतरी मागत असेल तर जागेवरती व्हिडिओ तयार करायला आम्हाला मला पाठवा एक एका एक एका दिवसामध्ये संध्याची लक्षात ठेवा एका एका दिवसामध्ये एका तासाच्या ते सगळे दाखले ते सगळे परवानगी ही मिळाली पाहिजे आणि कोण्याच्या विशाला हात लागता कामा नाही अशी नगरपालिकेचा कारभार असा नगरपालिकेचा कारभार आपल्याला उभा करायचा पैशाच्या जोरावर आपुजलीच्या जोरावर अहो ते मंदिर आहे नगरपंचायत असू दे कुठली नगरपालिका ते मंदिर आहे तिथे पवित्रच काम झालं पाहिजे कुठलंही अपवित्र काम किंवा अपवित्र लोक त्याच्यामध्ये जाता कामा नाही तिथे घुसता कामा नाही आता ही जबाबदारी आमची कंपनी अगदी कंट्रोल करणार आहे आम्ही येणार इकडे संदेश जी यांच्या मागे उभा राहणार आणि असा तसा नाही एकदा मी मागे पुढे बघत नसतो अजिबात बघत नसतो आता पण टर्न पाहता ना बाजूला कार्यालयामध्ये सगळे अक्षय माझ्या पाहिल्यासारखे बघत होते अरे कोणाला धमकी देत आहे निलेश ही नाटक जोपर्यंत चालत होती तोपर्यंत चालत होती जोपर्यंत चालत होती तोपर्यंत तो तो चालत होती आता त्यांच्याबरोबर निलेश राणे लक्षात ठेवा सगळ्या तुम्हाला हेच करायचं म्हणून तुम्हाला नगरपालिका हवी आहे का म्हणून तुम्हाला नगरपालिका हवी आहे धमकीच्या वातावरणामध्ये नगरपालिकेचा कारभार तरी होत नसतो कोणाला तरी गावायचा प्रयत्न करायचा कोणाला तरी कुठेतरी अडकायचा प्रयत्न करायचा असा नगरपालिकेचा कारभार काय अधिकारी विचार करा अधिकाऱ्यांना तुमच्याकडे अधिकार काय तुम्ही अधिकारी आहात काही अधिकार नाही प्रत्येक गोष्टीसाठी आपण जर पैसे बसणार असू कसली नगरपालिका आपण मंदिर म्हणतो लोकांचं ते मंत्रालय आहे तिथे कामं झाली पाहिजे लोक तिकडे सहज केली पाहिजे हा माझा तिथे बघून येतो कुठपर्यंत आलं एका खरं आहे एक एका बरोबर नाही आणि ती बदलायची वेळ आता कंट्रोल करायला एक संधी आम्हाला सांगतो फक्त एकच संधी तुमच्याकडे मागतोय करणार नाही मी मालवणकार सांगतो आता इकडे दहा दहा वर्षाचा रिपोर्ट कार्ड राहिले आम्ही हे करू करू मग दहा वर्षात काय करू आम्ही हे सुधरू काय सुधारलं <laughs> आपल्याकडे सगळी पद आहेत आपण लोकांसाठी हे सगळं आज मागवण आपलं कडकवली शहर हे जागतिक दर्जाचं शहर व्हायला पाहिजे होत आज मी नगरपालिकेची बिल्डिंग म्हटली आणि बघितली मी रस्त्यावर येत असताना मी ते मागवणची बनी आम्ही पुढा नगरपंचायतीसाठी संदेश तिकडे निधी मागितला सन्मान्य शिंदे साहेबांकडे नगर विकास हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे कुठली फाईल तुम्ही नेमकून आल्यानंतर पाठवाल करून द्यायची जबाबदारी माझी शहराला सांगा हे शहर आपलं आहे ही लोक आपली इथे जिवाळा असला पाहिजे भीती नाही एकमेकांच्या बद्दल प्रेम असला पाहिजे इथे त्या निवडणुकीला चर्चा काय कोणाला शेवटचा टप्पा किती मिळणार आणि म्हणून मी मानवट घेतली माझं काही जात नव्हतं मी शकलो असतो माझी मांडवणी झाली असती माझ्या शहर मला काम करायला मिळालं असत नाही हे वातावरण जर आता सुधारलं नाही ही जर आता मी केली नाही हे लोक भोगत राहणार आणि भोगत राहिले ते उचित पिढी राहणार एक एक पिढी करते आपण काय सांगणार आहोत एक पिढीकडे बर्बाद झाली खड्ड्यात झाली पुढे गेले मोठे झाले कोणाचे तरी वडील झाले आपण त्यांना काय सांगणार आहोत निलेश राणे संदेश पारकर राजन केली सतीश सावंत साहेब हे सगळे बोलत होते की मत द्या मला आम्ही हे शहर सुधरून दाखवतो तेव्हा का नाही उभे राहिला तेवढा जेव्हा हे तरुण विचारतील तेव्हा आपल्याकडे उत्तर नसेल ते उत्तर देण्यासाठी आताच कोणाच्या मागे उभं राहायचंय हे तुम्ही ठाम मनामध्ये पकडून घ्या हे लोक येतील वेडी वापरी वापर घेऊन येतील अफवा करा अफवा करती। करतील की माझा आणि संदेश पारकरांचं शेवटच्या शहराला गती झालं

तुमच्यावर काय काय परिस्थिती आणतील येणाऱ्या सात दिवसामध्ये तुम्हाला लवकर म्हातारा करण्याचा प्रयत्न करतील पण विदेशाने आता म्हातारा व्हायला काय तुमच्या बरोबर शेवटपर्यंत तुमची करणार पाहिजे सेवा शेवटपर्यंत पण त्यांचे धाव त्यांचे कुठलाही धाव मी यशस्वी व्हायला देणार नाही कारण तुम्हाला सगळं माहिती आहे ना तारखा माहिती कुठल्या तारखेला काय होणार आहे रेट काय काय सगळं मला डिलिव्हरी कधी होणार ते पण माहिती <laughs> <laughs> आणि डिलिव्हरी झाली <द्यारी> म्हणजे त्या <laughs> गोष्टीची आणि नंतर जर हे सगळं व्यवस्था बिघडली पाच वर्ष बिघड झाला लक्षात ठेवा म्हणून आम्ही संदेशी पाहतो याला सपोर्ट द्यायचा ठरवला जसं मी दहा वर्ष पराभवानंतर पुढा जनतेसमोर गेलो भाऊ तुम्हाला <laughs> <laughs> आता तुमच्या समोर आलेलो आहे काम करण्या लक्षात काम कोण करू शकतो डिलिव्हरी म्हणजे कामाची कोण करू शकतो पराभव झालेला असतो समाजाने कुठेतरी बाजूला केलेला असतो कुठेतरी त्याचं नुकसान झालेलं असतं कुठेतरी मन चुकलेलं असतं सहकारी सुटून गेलेले असतात आजूबाजूचे लोक काही बोलत असतात डोळ्यात डोळे टाकून आपण बोलू शकत नाही तो <laughs> माणूस एकदा खुर्चीवर बसला तर तुम्हाला न्याय तोच माणूस जाऊ शकतो लक्षात ठेवा इतर कोण माणूस घेऊ शकत नाही सगळ्यांची फोटो भरलेली आहे सगळ्यांची फोटो भरलेली आहे मला माहित आहे सगळ्यांची भजना किती आहे दहा वर्षापूर्वी किती होते मानंतर साहेब साहेबांची चढवली माणसं येईल साहेबांसाठी जीव देणारी माणसं येईल आज ती कुठे केली का बैठकी केली काय गुन्हा होता त्यांचा काय केलं होतं त्यांनी असं काय घडलं होत कोण सांगू शकणार नाही कोणाच्या डोळ्यात शुभ आहे कोण शब्दांनी सांगू शकणार नाही कोणी भोगलेलं आहे कोणी पैसे दिलेले आहे अरे आमच्याकडून अरे आम्ही तर साहेबांची लोक तरी सुद्धा हे आपल्याला जर बदलायचं असेल तर हीच वेळ आहे जसं मी उडा मारोरचं सांगत होतो कुडा मारोडच्या जनतेने आशीर्वाद दिला अरे हा दोन वेळा हरलेला आहे आता करेल काहीतरी चांगलंच करेल हा पैसे खायलाकडे मला मागायला आलेला नाही आणि एका वर्षाच्या आत सन्मान्य शिंदे साहेबांच्या आशीर्वाद आले सन्मान्य फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने आले आज जे आम्ही करू शकलो आणि नगर विकास खात्याने खास करून संदेश तुमच्या अकरा नागरिक सुविधा बाहेर काढा अकरा नागरिक सुविधेच्या अंतर्गत जो काही निधी तुम्हाला हवा असेल तो तर तुम्हाला देणार पण त्याच्यावरती नगर नवांचा जो निधी असेल तो जेवढा पुढा मागायला मिळणार तेवढा लावणार त्याच्यानंतर जास्त आवाज चालेल पण कारण का आता कंट्रोलला खऱ्या विकासाची गरज आहे आता जर आपण कंट्रोल शहर नाही बदललं मी जेव्हा रस्त्याने जातो आता तर काय शहर झालायचं नाही कधी कधी जातो आपले खाली उतरवतात आम्ही जेव्हा जातो कंट्रोल आहे तसच आहे विकास कामाचे काय सांगितली गेली उद्या जर भूखंड जनतेची आहे रिझर्वेशन बदलून बदलून कुठला भूखंड हा कोणाच्या घशात गेला आज त्या भूखंडावर कुठलं आरक्षण आहे कोणालाच माहिती नाही उद्या उद्या लायब्ररी बनवायची असेल तर मला कुठला आरक्षण कुठल्या भूखंडावर नाही दाखवू शकत म्हणून मी तुम्हाला सांग परवा मी काय सांगितलं अरे मतदारांच्या यादीमध्ये हे काय झालं म्हणजे अगोदर मतदान ठरलेलं आहे आणि नंतर काय सांगायचं त्याच्यावरती तुम्ही राणे साहेबांचं नाव मांडता मी तक्रार केली होती निवडणूक आयोगाकडे त्याच्यामध्ये राणेसाहेबांचा काय संबंध होता तुम्ही निवडणूक आयोगाकडे काढलेल्या प्रश्नांचं उत्तर द्या साहेबांना का मध्ये आणतात तुम्ही निवडणुकीच्या आणि नंतर सांगा माझ्या घरावर यायला नको येत काय रोखी घ्याय घ्या जेव्हा निलेश राणे कोणी नव्हता ना आमदार नव्हता खासदार नव्हता कुठले पद नव्हतं रत्नागिरी मध्ये आता उदय सामंत येतील त्यांना विचारा तीन तीन आमदार खासदार पालकमंत्र्यांना अंधारे घेणार निलेश राणे तुम्ही मला त्यांचे आजोबा किंवा पंजोबा हे मनोहर विठ्ठल परब अच्छा दाखला कुठे घेतला पुढा घेतला दाखला कंट्रोल बरोवड लावत मी म्हटलं माझ्या गावामध्ये मनोहर विठ्ठल परब कुठे राहतात मोदी लिपीमध्ये काय म्हणतो मोदी लिपीमध्ये जुनी कुठेतरी नोंद झाली